शिर्डीचे साईबाबा यांनी मानवजातीला सन्मानाचा मार्ग दाखवला आहे. जगविख्यात देवस्थान म्हणून ख्याती असलेले शिर्डीचे साईबाबा आपल्या जिल्ह्यातील आहेत, याचा नितांत अभिमान आपणा सर्वांना आहे. शिर्डीच्या पवित्र भूमीत नगरमधून अनेक भाविक नियमित दर्शनासाठी जात असतात. साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरी ची दिलेली शिकवण आपल्या जीवनाला मार्ग दाखवणारी आहे. नगरमधील साईदास परिवार गेल्या 22 वर्षांपासून पायी पालखी सोहळ्याच्या माध्यमातून भाविकांना साई दर्शनाचा लाभ मिळवून देत आहे. ही कौतुकास्पद बाब आहे. नियोजनपूर्वक अशा या पालखी सोहळ्यातून भाविकांना आत्मिक समाधान लाभत आहे, असे प्रतिपादन आयुर्वेद सेवा मंडळाचे अध्यक्ष सचिन जगताप यांनी केले. श्री साईदास परिवार ट्रस्टच्या वतीने नगर ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याचा शुभारंभ आयुर्वेद सेवा मंडळाचे अध्यक्ष सचिन जगताप यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी परमपूज्य अमृतानंद सरस्वती, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक गणेश कवडे, दत्ता जाधव, अश्विनी जाधव, श्याम नळकांडे, सुरेश वाबळे, आकाश मुर्तडकर, सोमनाथ जाधव, पवन नागरी पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब हुच्चे, तेळवण तेली समाज अध्यक्ष नीता लोखंडे, ट्रस्टचे अध्यक्ष अजय काळे, उपाध्यक्ष शंकर बोरुडे, खजिनदार निशिकांत शिंदे, सचिव संजय बनसोडे, विश्वस्त लक्ष्मीकांत तिवारी, प्रमोद इंगळे, विजय चौधरी, प्रकाश मस्के, प्रमुख सल्लागार अशोक सदरे, विजय शिंदे, दिलीप तावरे, दत्ता डोळसे, कार्यकारिणी नरसिंग दुसा, ज्ञानेश्वर जाधव, नंदू गुरसाळे, कैलास नवले, बाबासाहेब शिंदे, अमन श्रीमल, सुभाष मस्के, साई काळे, ओम बोरुडे, प्रमोद भोपे, उमेश काळे, रामवत, हरी वाघमारे, ऋषी बोरुडे, विनोद त्रिंबके, विशाल अग्रवाल, अभिषेक चौधरी, दर्शन जठार, ओम गायकवाड, हरी कटके, रंजना साळवे, हेमा देशपांडे, ताराबाई शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी परमपूज्य अमृतानंद सरस्वती यांनी आपल्या अनमोल वाणीतून साईदास परिवाराचे व 22 वर्षांपासून सुरू असलेल्या पालखी सोहळ्याचे कौतुक केले. तसेच गणेश कवडे, अश्विनी जाधव, दत्ता जाधव आदींनी या पालखी सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. या पालखीविषयी बोलताना ट्रस्टचे अध्यक्ष अजय काळे म्हणाले, गेल्या 22 वर्षांपासून नगर ते शिर्डी ही पायी पालखी निघत असून यात असंख्य भाविक सहभागी होत आहेत. ऑगस्ट 17 रोजी पालखीचे शिर्डी नगरीत आगमन होणार असून त्या ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या पालखीतील सहभागी भाविकांना ट्रस्टतर्फे सर्वतोपरी सुविधा पुरविण्यात येत आहेत. साईबाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्याने हा सोहळा यशस्वी होईल, असा विश्वास व्यक्त केला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबांची आरती करण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष शंकर बोरुडे यांनी पालखी सोहळ्याचा उद्देश सांगून नित्य कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. सूत्रसंचालन अनंत द्रविड यांनी केले. शेवटी निशिकांत शिंदे यांनी आभार मानले.
ओम साईराम. साईदास परिवारतर्फे दरवर्षीप्रमाणे श्रावण मासानिमित्त साई पालखी निघत असते. तर या वर्षी साईबाबा दिंडीचं 22वं वर्ष असून 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट आम्ही शिर्डीत पोहोचणार आहोत. तर या वर्षी आम्हाला नगर शहरातनं भरपूर प्रतिसाद मिळत असतो. तर आम्हाला सर्व साई भक्त आम्हाला मदत करत असतात, त्यातून आमचं कार्य घडत असतं. तर आम्ही उद्या सकाळी शनी गणपतीपासून आम्ही प्रस्थान करणार आहोत.
तरी अहमदनगर अहिल्यावासीवाल्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे जाहीर आभार. ओम साईराम. तसेच नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ जगताप, तर अमृतानंद सरस्वती योग वेदांत आश्रम अकोलनेर, तसेच दत्ता भाऊ जाधव, गणेश कवडे, सोमनाथजी जाधव, पवन नागरी पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब उत्से, तिळवण समाज महिला अध्यक्ष श्री नीताताई लोखंडे, तसेच सन्मान्य सर्व साई भक्तांचं आम्हाला बहुमूल्य सहकार्य भेटतं, त्यातनं आम्ही कार्य करतो. ओम साईराम.